राहता येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मतदार जनजागृती मोहीम राबवली. यावेळी राहता शहरातून त्यांनी फेरी काढून ही मोहीम राबवली आहे. यावेळी शाळेचे शिक्षक पंकज दर्शने, संजय नळे, राहुल पुरी, माधुरी टुबे, तरबेज शेख यांच्यासह शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी या मतदार जनजागृती मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळी राहता येथील उर्दू शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनीही या मोहिमेत सहभागी झाले होते.
मी भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
मतदान करू.
जय हिंद.
जय हिंद.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.